प्रभाग क्रमांक बावीस मधील ड्रेनेज पाईपलाईन स्वखर्चातून करून देण्याचं आश्वासन श्री शिवराज दादा गायकवाड यांनी केले पूर्ण. प्रभाग क्रमांक बावीस येथील गरिबी हटाव झोपडपट्टी नंबर दोन येथे सुतकर शाळेजवळ गायकवाड हॉस्पिटल समोर ड्रेनेज पाईपलाईन माननीय श्री शिवराज दादा गायकवाड यांच्या स्वखर्चातून सार्वजनिक दोनशे चाळीस फूट लांब ड्रेनेज पाईपलाईनचे खर्चिक काम एक लाख ऐंशी हजार रुपये शिवराज दादा गायकवाड यांनी स्वखर्चाने करून देण्याचे दिलेल्या आश्वासनास ते आज पूर्णतः चालू केलं. त्याची सुरुवात त्या भागातील नागरिकांसोबत केली. त्यानंतर त्या भागातील नागरिकांनी शिवराज दादांना मनपूर्वक आशीर्वाद दिले आणि बोलल्याप्रमाणे लगेच शिवराज दादांनी त्या कामाची सुरुवात केली असे त्यांनी सांगितले. तसेच अन्यायग्रस्त व गोरगरिबांसाठी सतत कार्यरत राहून आशीर्वाद घ्यावे असे कौतुकाने सांगितले. त्यावेळी तेथेच शिवराज दादांनी कोणतीही समस्या निर्माण झाल्यास त्या त्यावेळी मी स्वतः लक्ष देऊन पाठपुरावा करेन व ते पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही असा ठाम निर्णयवाचक वक्तव्य दिलं. यामुळे सदर वस्तीतील लोकांचे आरोग्य व तेथील वातावरणाचा त्यांच्या आरोग्याला गंभीर धोका निर्माण झालेला दूर होईल असे वक्तव्य तेथील नागरिकांनी केले. यामुळे तेथील नागरिकांमधील वातावरण आनंदमय झालं. यावेळी या शुभ कार्यासाठी उपस्थित माननीय श्री शिवराजजी गायकवाड, अध्यक्ष ओम साई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्यासोबत श्री विश्वासजी नागटिळक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळ, श्री यशवंत अण्णा जाधव सामाजिक कार्यकर्ता, श्रीकांत गिड्डे व्यापारी मोर्चा अध्यक्ष सोलापूर शहर पश्चिम मंडल भाजपा, श्री हर्ष माने सामाजिक कार्यकर्ता, श्री देवामामा गायकवाड ज्येष्ठ नेते आणि श्री महेंद्र मामा गोसावी ज्येष्ठ नेते, तसेच आयुब मुल्ला, सय्यद नईम, नीलकंठ भास्कर, कौसर पठाण, अफजल शेख, सचिन काकडे, दिगंबर खंदारे, रियाज तांबोळी, शिवलिंगप्पा जमादार, रसूल शेख, जावेद खान इत्यादी स्थायिक नागरिक व काही पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार, मी शिवराज गायकवाड, अध्यक्ष ओमसाई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य. आपल्या दोन नंबर भागातलं सुतकर शाळा समोरचं भाग दोनशे चाळीस फूट जे ड्रेनेजचं लाईन आहे ते अक्षरशः तीस वर्षाखालचं जुनं ड्रेनेज लाईन आहे, अक्षरशः चॉकअप झालं. त्यांनी पा चार पाच वर्ष झालं पाठपुरावा करायले ते काम व्हावं म्हणून. जेव्हा त्यांनी माझं नाव सुचवले, माझ्या संपर्कात आले किंवा मला बोलले की हे ड्रेनेज लाईन करून दे, मी एक माणुसकीचं नातं बघून मी तिथं प्रत्यक्षात आलो. मला खूप वाईट वाटलं ते ड्रेनेज लाईन बघून. तिथं लहान लेकरं, ज्येष्ठ व्यक्ती आजारी पडाले, त्यांच्या आरोग्यावरती गोष्टी परिणाम, हे सर्व बाबी मला लक्षात आल्यावर मी माझ्या स्वखर्चातनं दोनशे चाळीस फूट ड्रेनेज लाईन मी इथं बनवून द्यायचं आश्वासन दिलं. आता या आता आपण न थांबता मी सगळ्यांना आवाहन करतो, हे आपलं ड्रेनेज लाईन असू दे, लाईटी असू दे किंवा काही आरोग्य समस्या असो, आपले मूलभूत गरजा आहे. मूलभूत गरजा करण्यासाठी आपल्याला लढावं लागणार आहे. तुमचं कुठलीही समस्या असो, अहोरात्र मला फोन करा, मी तुमच्या पाठीशी म्हणून एक एक तुमचं नातेवाईक म्हणून, तुमचा एक भाऊ म्हणून, तुमचा एक मुलगा म्हणून मी तुमच्या पाठीशी राहतो. याच्या पुढेही मी तुम्हाला कुठलंही काम इथं अपूर्ण करणार नाही, पूर्ण करून देऊन इथं हे स्मार्ट सोलापूर स्मार्ट प्रभाग बावीस असं करू मी इच्छितो.